मित्रांनो, मुंबईतून मोठी बातमी येते समोर. सध्या भाजपला आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मोठा धक्का. ठाकरेंच्या शिवसेनेचा प्रचंड मोठा विजय. मित्रांनो, भाजपचं झालं डिपॉझिट जप्त. शिंदेची शिवसेना देखील अतिशय मोठ्या डिपॉझिट जप्तने पराभूत. बघूया महत्वाची अपडेट मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून मुंबईतून आलेली या घडीची भाजपला हादरवून टाकणारी आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जल्लोष दाखवणारी अतिशय मोठी बातमी. मित्रांनो, बघूया सविस्तर नेमकं काय घडलंय मुंबईमध्ये आणि भारतीय जनता पार्टीला कुठे पराभवाचा सामना करावा लागलाय. एकनाथ शिंदेच्या सर्वच्या सर्व नेत्यांचं झालं डिपॉझिट जप्त, ठाकरेंनी काढला नवीन वचपा. मित्रांनो, महत्वाची अपडेट, सध्या मुंबईमध्ये झालेलं जरांगे पाटलांचं आंदोलन या ठिकाणी मराठा नेते अजित पवार असतील किंवा एकनाथ शिंदे असतील यांच्यापैकी कोणीही मराठा आंदोलनाकडे न आल्यामुळे त्यांच्यावरती मोठा फटका बसल्याचं चित्र आहे. मराठा समाजामध्ये या दोन नेत्यांविषयी संताप आहे, कारण की जर तुम्ही आमच्या मराठा समाजाचं मोठं आंदोलन मुंबईत असताना तुम्ही कुठे होतात असा सरळ सरळ सवाल सध्या मराठा समाजातील तरुण विचारू लागले असतानाच मित्रांनो, हा निकाल पुढे येणं, या निकालाचा काही प्रभाव झालाय का आणि मराठा आंदोलनाचा प्रभाव या निकालावरती काय झालाय का हे देखील आपल्याला पाहावं लागेल. नेमका कुठला विजय मिळवला आहे ठाकरेंनी बघूया. उद्धव ठाकरेंनी मुंबईत मराठा मोर्चासाठी आपल्या सगळ्या शिवसैनिकांना 24 तास अन्न पाण्या खाण्याची सुविधा करण्याचं आश्वासन दिलं होतं आणि ती पाळलं आणि उद्धव ठाकरेंनी मुंबईत सगळ्या शाखा खुल्या केल्या मराठा बांधवांसाठी. मित्रांनो, इकडे मात्र भाजपला मोठा धक्का बसलाय. भाजपने देखील इथे आपल्या सगळ्या जागांवरती आपलं डिपॉझिट जप्त केलंय. मुंबईसह उत्तर महाराष्ट्रामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका पूर्ण पार पडत आहेत. जळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एकनाथ शिंदेच्या मंत्र्याला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलंय. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 15 पैकी 13 जागांवरती दारुण पराभव, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वच्या सर्व जागांवरती आपला विजय या ठिकाणी मिळाला आहे. जवळजवळ आतापर्यंत 13 ठिकाणी ठाकरेंची शिवसेना जिंकली असून इथे मात्र ठाकरेंचा जल्लोष मुंबईसह जळगावमध्ये पाहायला मिळतोय. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेने आणि भाजपने महायुतीने ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केली होती. गुलाबराव पाटील सध्याचे पालकमंत्री आणि मंत्री असणारे त्यांनी या निवडणुकीकडे आपलं सगळं लक्ष वळवलं होतं. मात्र इकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या विरोधात उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीचे गुलाबराव देवकर यांनी ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केली होती. तशा प्रकारचा निकाल देखील ठाकरेंच्या बाजूने आला आणि इथे मात्र सगळ्यांचंच डिपॉझिट जप्त झालं असून उद्धव ठाकरेंचा भला मोठा विजय इथे झाल्याचं चित्र सध्या जळगावमध्ये पाहायला मिळालंय. कृषी उत्पन्न बाजार समिती पुन्हा एकदा ठाकरेंच्या ताब्यात आल्याने ठाकरेंचा दबदबा उत्तर महाराष्ट्रात कायम असल्याचं चित्र या निकालावरून पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे. मित्रांनो, हा विजय उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा, शिवसैनिकांचा आहे. मंत्र्याला जर साधारण शिवसैनिक ऐकत नसतील किंवा त्यांना पाळत असतील तर शिवसैनिकांची ताकद काय त्या मंत्र्याला सांगा, असा थेट इशारा उद्धव ठाकरेंनी मंत्र्यांना आणि एकनाथ शिंदेंना दिलाय. या सगळ्या विजयामुळे मुंबईत जल्लोष तर जळगावमध्ये देखील ठाकरेंचा जल्लोष पाहायला मिळतोय. मित्रांनो, या विजयाबद्दल आपण काय द्याल शुभेच्छा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला? मंत्र्यांचा एकनाथ शिंदेचा पराभव करत ठाकरेंनी गड राखला. आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.